माझे मावस भाऊ आहेत लासलगावचे व सध्या नाशिक येथे स्थायिक आहेत. हेमंत धात्रक यांची कन्या वैष्णवी म्हणजेच माझी दीदी आणि दीदीचं लग्न ठरलेलं आहे आणि लवकरच 30 तारखेला लग्न आहे. आणि मग दीदी इंजिनियर आहे, तिचे पती देखील इंजिनियर आहे आणि मी केळवणासाठी आमच्या घरी बोलवलं आहे दीदीताईला व सहकुटुंबाला. वैष्णवीताई आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बोलवत होतो, परंतु ते देखील बिझी होते. दररोज त्यांनाही कोणी ना कोणी बोलवते. आणि मग माझी आता सुनबाई आलेली आहे 20 दिवसापूर्वी आणि मग सुनबाईने तिचं छानपैकी दरवाजात औक्षण केलेलं आहे. मी देखील मस्त दारामध्ये अंगणामध्ये फुलं वगैरे टाकलेले आहेत आणि मीरानी मस्त मस्त रांगोळी छान छान काढलेली आहे आणि दीदीचं छानपैकी औक्षण चालू आहे. आणि छान छान आता दीदी लवकरच सासरवाडीला जाणार आहे लग्न होऊन. आणि मग माझ्या मीराने देखील तिचं औक्षण केलेलं आहे, हळदी कुंकू वगैरे लावलेलं आहे. दीदी आमची सर्वांची लाडकी, छान छान एकुलती एक कन्या हेमंत भाऊंची. आणि रोहित दादा देखील आलेला आहे, परंतु रोहित दादा अजून आला नाही वाटतं. तर छानपैकी औक्षण वगैरे झालेलं आहे आणि दीदीताई आता एंट्री करणार आहे मध्ये घरात. तर छानपैकी बघा फुलं वगैरे आणलेले होते. आणि आता हेमंत भाऊ आणि मनीषा वहिनीचं औक्षण चालू आहे. तर मस्तपैकी हेमंत भाऊ आणि वहिनी आलेले आहेत आणि छान छान मस्त मस्त आम्ही बेत देखील आखलेला आहे. आणि छानपैकी मग आम्ही आता बघा वैष्णवी जेवायला बसलेली आहे आणि केळीच्या पानासारखं जे पानाचे नक्षे असलेल्या ताटामध्ये छानसं सजवलेलं आहे. सुनबाईने ताईबरोबर फोटो काढलेला आहे दीदीबरोबर. आणि मस्तपैकी मीराबीच बाजूनी उभी राहिलेली आहे, बसलेली आहे. आणि छानपैकी मस्त मस्त फोटो. आंबारस आहे, दीदीला कारल्याची भाजी आवडते खूप, मग कारल्याची भाजी केलेली आहे. आणि कढी आहे, व्हेज बिर्याणी आहे, मंचुरियन आहे आणि खूप छान छान सर्व काही मस्त मस्त आहे, पोळी वगैरे. आणि मग आंबारस गोड गोड दीदीला खाऊ घातलेला आहे मी आणि मीरानी. आणि मग सुनबाई आलेली आहे, सुनबाईने देखील आंबारस वगैरे तिला जेवू घातलेला आहे.
आणि केळवण आहे बघा, मुली कसं लहानच्या मोठ्या करायच्या, जवळपास 20, 22, 25 वर्ष आपण लहानपणापासून मोठं करायचं आणि एक दिवस या कन्या आपल्या सासरी जात असतात आणि मग पराये धन होत असतं ते. आणि जवाई बापू तिला घेऊन जात असतात. आमच्या जवाईने सांगा, आमच्या दीदीला छान छान मस्त मस्त जीव लावा आणि आमच्या गुलाबाचे फूल तुमच्या ताब्यात दिलेलं आहे, त्या गुलाबाच्या फुलाला छान छान मस्त मस्त जपा. आम्ही देखील आमच्या ज्या पत्नी आहेत त्या देखील आम्ही गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपलेलं आहे. तसंच आमच्या दिदीला जपा मस्त छान छान. आणि दिदीचं छानसं आता भोजन करणार आहे दिदी. मी देखील दिदीला छानसं जेवू घातलेलं आहे आणि लवकरच शुभविवाह होणार आहे 30 तारखेला. मस्त मस्त हा केळवणचा कार्यक्रम झालेला आहे. रोहित दादा आलेला आहे. रोहित दादा आता दिदीला घास भरवणार आहे. छान छान फोटो काढलेला आहे आणि खूपच मस्त. आणि आता हेमंत भाऊ घास खाऊ घालत आहेत. इकडून मी मनीषा वहिनीला देखील बोलवलेलं आहे आणि वहिनी आलेल्या आहेत. भाऊ आणि बहिणीने सुंदरसा छान छान घास भरवला आहे. मस्तपैकी केळवणचा कार्यक्रम झालेला आहे आणि लय भारी एक छानसा व्हिडिओ सेव्ह राहावा म्हणून हा केलेला आहे. खूपच छान.